श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वपित्री अमावस्या हा श्राद्ध पक्षाचा शेवटचा दिवस मानला जातो. या दिवशी ज्या पितरांची मृत्यू तारीख माहीत नाही त्यांचे श्राद्ध केले जाऊ शकते. याशिवाय अज्ञात आणि अकाली मृत्यू झालेल्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी या दिवशी श्राद्ध आणि तर्पण विधी केले जातात. सर्वपित्री अमावस्या श्राद्धविधी पितरांना तर्पण अर्पण करताना दक्षिण दिशेकडे तोंड करावे. त्यानंतर तीन मुठी वापरून आपल्या अंगठ्याच्या आणि पहिल्या बोटाच्या मदतीने पाणी अर्पण करावे. तसेच तर्पणसाठी कुश, अक्षदा, जव आणि काळे तीळ वापरावेत. यानंतर पितरांच्या प्रार्थना मंत्राचा जप करावा. ऋषींना जव आणि कुश अर्पण करावे. यानंतर उत्तरेकडे तोंड करून जव आणि कुश यांचा नैवेद्य दाखवावा. शेवटी दक्षिण दिशेला तोंड करून पितरांना काळे तीळ आणि कुश अर्पण करा. पूजेत झालेल्या चुकीबद्दल क्षमा प्रार्थना करा. तसेच तर्पण केल्यानंतर गरजूंना अन्नदान करावे. या दिवशी सर्व पितरांचे श्राद्ध केले जाते, त्यामुळे ही मोक्ष अमावस्या म्हणूनही ओळखली जाते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी काही विशेष कार्य अत्यंत शुभ आणि फलदायी मानली जातात. आता बघूयात की सर्वपित्री अमावस्येला काय करावे. सर्वात पहिलं म्हणजे तर्पण. तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पाण्यात काळे तीळ, कुश, जव आणि पांढरी फुले टाकून पितरांना नैवेद्य दाखवावं. असे केल्याने आपले पितर प्रसन्न होतात असे मानले जाते. दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे पिंडदान. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तर्पण आणि पिंडदान करा. यासाठी तांदूळ, गाईचे दूध, तूप, गूळ आणि मध एकत्र करून त्याचे मिश्रण करून पितरांना अर्पण केल्यानंतर ते पाण्यात वाहून द्यावे. तिसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे गीता पाठ करा. श्राद्ध पक्षात श्रीमद भागवत गीतेचे पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. श्राद्ध पक्षाच्या काळात श्रीमद भागवत कथा वाचल्याने किंवा नुसते श्रवण जरी केले तरी पितरांना मोक्ष प्राप्त होतो असे मानले जाते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी गीता अवश्य पठण करा. त्यानंतर चौथी जी गोष्ट आहे ती म्हणजे पंचबली कर्म.
श्राद्धात ब्राह्मण भोजन आणि पंचबली कर्माला खूप महत्त्व आहे. पंचबळीमध्ये पाच वेगवेगळ्या लोकांसाठी जेवण ठेवले जाते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पंचबली कर्म करावे, म्हणजेच कावळा, मुंगी, गाय, कुत्रा आणि देवाला अन्न अर्पण करावे. तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी या चार गोष्टींपैकी एक नक्कीच करा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.